सोलापूर शहरालगत सुरू असलेले बेकायदेशीर टोल नाके तात्काळ बंद करण्यात यावेत, अशी मागणी युवा भीम सेना सामाजिक संघटनेनं केली आहे.
सोलापूर शहरालगत सुरू असलेले बेकायदेशीर टोल नाके तात्काळ बंद करण्यात यावेत, तसंच सोलापूर अक्कलकोट रोड MIDC परिसरात नियमबाह्य पद्धतीनं सुरू असलेली मंगल कार्यालये आणि व्यावसायिक सभागृहे बंद करावीत, अशी मागणी करत युवा भीमसेना सामाजिक संघटनेच्या वतीनं आमरण उपोषणाचा इशारा देण्यात आला. युवा भीमसेनेचे संस्थापक अध्यक्ष महेश डोलारे यांच्या नेतृत्वाखाली सामाजिक कार्यकर्त्यांनी या मागण्यांबाबत जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सादर केलं. बेकायदेशीर टोल नाके मंगळवेढा रोड देगाव इथं, बार्शी रोड बाळे इथं, होटगी रोड साखर कारखाना परिसर, अक्कलकोट रोड कुंभारी इथं सुरू आहेत. तर अक्कलकोट रोड MIDC परिसरात कारखाने बंद करून सुरू असलेली तथाकथित मंगल कार्यालये आणि व्यावसायिक सभागृहे त्वरित बंद करण्यात यावीत, अशी मागणीही करण्यात आली. MIDCच्या मूळ उद्देशानुसार कारखाने सुरू करून स्थानिक कामगारांना रोजगार उपलब्ध करून द्यावा, संबंधित कामगारांना किमान 100 रुपये प्रति तास वेतन लागू करून आर्थिक शोषण थांबवावं, असं या निवेदनात नमूद करण्यात आलं.
आज युवा भीमसेना सामाजिक संघटनेच्या वतीने पूनम गेट या ठिकाणी आमरण उपोषण सुरू आहे. आमच्या प्रमुख मागण्या अशा आहेत की सोलापूर शहराच्या लगत जे बेकायदेशीरपणे जे 4 टोल नाके आहेत MSRDCचे, ते टोल नाके तात्काळ बंद करण्यात यावे. कारण याचा त्रास सर्वसामान्य ट्रक चालक, मालक, शेतकरी यांना होतोय. गेल्या अनेक महिन्यापासून युवा भीमसेना सामाजिक संघटनेच्या वतीने आम्ही पाक मंत्रालयापर्यंत या ठिकाणी निवेदन दिले आणि भारतीय राज्य महामार्ग प्राधिकरण यांना आम्ही या ठिकाणी वारंवार निवेदन दिले. त्या निवेदनाचा उत्तरसुद्धा आलं आहे की माननीय कलेक्टर साहेबाला या ठिकाणी त्यांनी पत्रव्यवहार केला आहे की हे टोल नाके बेकायदेशीर आहेत आणि बंद करा, आमचा प्रकल्प चालू झालेला आहे, तर हे टोल नाके तुम्ही बंद करा. माननीय कलेक्टर साहेबाची आम्ही भेट घेतली. कलेक्टर साहेब म्हणतात हे माझा विषय नाही, दिल्लीचा विषय आहे. मग तुम्ही सोलापूरचे कलेक्टर आहेत, जेवढे शासकीय निमशासकीय जेवढे काय कार्यालय आहेत ते तुमच्या अंडरमध्ये येतात, तर तुम्ही या ठिकाणी आम्ही दिल्लीला जाण्यापेक्षा तुम्ही इथून पाठपुरावा करून हे जे बेकायदेशीर टोल नाके बंद केले पाहिजे, हे आमची पहिली मागणी. दुसरी आमची अशी मागणी आहे, जे MIDCमध्ये कामगाराला बेरोजगार करून या ठिकाणी कारखाने बंद करून या ठिकाणी बेकायदेशीरपणे या ठिकाणी मंगल कार्यालय उभा केले, ते मंगल कार्यालय पूर्णपणे बेकायदेशीर आहे. ते मंगल कार्यालय बंद करून पुन्हा कारखान्याची निर्मिती करावी. आमची तिसरी मागणी अशी आहे, या MIDCमध्ये जे गोरगरीब कामगार आहेत. आज MIDC अस्तित्वात येऊन एवढे वर्ष झाले, हे खरोखर कामगार, बेरोजगार कामगाराला काम मिळावं म्हणून या ठिकाणी MIDC अस्तित्वात आली. परंतु त्या ठिकाणी जे कारखानदार आहेत ते गोरगरीब कामगाराला अंधारात ठेवून कमी वेतन देऊन या ठिकाणी गदामजुरी काम करतात. आमची अशी मागणी आहे, प्रति तास 100 रुपयेप्रमाणे या ठिकाणी त्यांना वेतन द्यावं. या मागण्यासाठी आम्ही आज या ठिकाणी बेमुदत आमरण उपोषणाला बसलोय.